शाळेत कोणी कोणी शिकले? हा, समुद्राच्या पाण्यात आहे का नाही?
समुद्राच्या पाण्यात.
मग समुद्राचं पाणी असं मस्तपैकी काय होतं, लाटेमार्फत काय होतं, भरती आवटीच्या माध्यमातून रानामध्ये येतं काय, आणि ते पाणी परत आहुटी झालेलं जे शिल्लक राहिलेलं पाणी हे सूर्यामुळे काय होतं, साठवलं जातं, बाष्पीभवन केलं जातं आणि त्याचं मीठ रोजच्या रोज काय केलं जातं, पोत्यात भरलं जातं, काढलं जातं आणि पाठवलं जातं.
त्याचं बाष्पीभवन.
एवढंच तुम्हाला माहिती आहे. पण समुद्राचं पाणी आलं कुठून?
नदी, नाले, ओढे सगळे वाहत वाहत गोळा होतात.
हा, नदीकडनं नदीचं पाणी कुठं आलं?
समुद्रात.
नदीत कुठून आलं?
ओढ्या नाल नाल्यान
ओढ्यातून कुठं आलं?
नाल्यातनं.
नाल्यात कुठून आलं?
आपल्या बाथरूममधून.
आपल्या घराला पाईपलाईन मधून साठा होतो.
बघा, ज्यावेळेस पण जिथं उगम आहे तिथं पाणी एकदम काचगत आहे, पिण्यायोग्य आहे बघा. पण जसं जसं ते पाणी खाली येईल तसं त्याला गावाच्या पाईपलाईन मिळाल्या. मग गावामध्ये पाणी काय, आपण जे घरात धुणं भांडी धुतो त्याचं सगळं पाणी खरकट पाणी कुठं जाते? नाल्याला. शिवाय अजून एक दुसरी गोष्ट, पहिली माणसं उघड्यावर जात होती सकाळची, बरोबर? आता कुठं जातात? घरात, बरोबर? कशाला? <laughs> दोन नंबरच्या विधीला, बरोबर? त्याचं पाणी कुठं जातंय? नाल्याला. नाल्याला पाणी कुठं जातंय?
ओढ्यान
नदीला, ओढ्याला, ओढ्याला, ओढ्याचं पाणी नदीला, नदीचं पाणी समुद्राला.
नदीत.
आणि समुद्राचं काही मधलं पाणी ते मीठ करायला येत, कारण अख्ख्या भारताच्या पण चारही साईडनं नद्या समुद्रालाच मिळतात आणि ते सगळं पाणी समुद्राच्या कडेलाच आहे. कित्येक अशा नद्या आहेत. आता निरा नदी इथं जेवढी स्वच्छ आहे तेवढी तुम्ही बारामतीत गेला तर पाण्याचा वास सुद्धा घेऊ शकत नाही, एवढं भयानक पाणी. हा, गेलाय कधी त्या बारामतीच्या पुलावरून अलीकडे पलीकडं काय अवस्था असती? सगळं आजूबाजूला मासं सुद्धा मेलेलं असतात. मग ते सगळं पाणी कुठं जातंय? आता तिथं पाणी एवढं दूषित काय, तर वरती चार ते पाच कारखाना आहे, ह्या कारखान्याचं सांडपाणी कुठं जातंय? आणि तेच सगळं नदीला जाऊन त्याचं मीठ तयार होते. आता ते मीठ काळं मीठ असते काय, ते काय पांढरं खड नसते. आता आपल्या इथला कुठला तरी समुद्र असा काचगत दिसतो का? हा, गेलाय तुम्ही समुद्रपट्टीवर, कसं दिसतं सगळं पाणी? आज जाऊ वाटत नाही, है का नाही? मग तसलं पाणी आज आपण मीठ स्वरूपात करून आज प्रत्येक जण जेवणाला टेस्ट जेवणाला टेस्ट नाही म्हणून वापरून खात्यात. म्हणजे काय खाताय याचा विचार करा बघा का नाही. मग मीठ कुठलं खाल्लं पाहिजे? बरं, ते पण काळ्या मिठावरती एक केमिकल आहे पांढरं करण्यासाठी, ते वापरलं जातं आणि मग आपण टाटा का शुद्ध नमक म्हणून जे आपण मार्केटमधनं आणतोय ते खातोय. जे वीस पंचवीस तीस रुपये किलो भेटतंय ना राजानो, ते हेच सगळं भेटतंय तुम्हाला खायला, बरोबर? म्हणजे काय खातोय ह्या गोष्टीवरती विचार करणं लय गरजेचं आहे. आणि मला ही गोष्ट खरंच पटली काय. मग मी काय केलं, हे मीठ नक्की कसं तयार होतं हे पण बघणं गरजेचं आहे. तर Rock Salt म्हणजे दगडापासून तयार केलेलं मीठ. तर ह्याचे डोंगरचे डोंगर असतात मोठे, जसं आपल्याला चिराच्या विटा आणल्या जातात कापून शिनी आणि त्याची घरं बांधतात, तर तसे मिठाचे डोंगर असतात.
मग ह्या डोंगरामधून काय केलं जातं, ते मीठ काढलं जातं आणि आपल्या फॅक्टरीमध्ये ही मीठ तयार केलं जातं. ह्याच्यामध्ये काही केमिकल आहेत का नाही हे चेक केलं जातं, काही अनवॉन्टेड गोष्टी आहेत का नाही हे चेक केलं जातं, काही केमिकलचा प्रादुर्भाव आहे का हे चेक केलं जातं आणि टेस्टिंग करून मग त्याची पावडर करून हे मीठ भरलं जातं. तसं मार्केटमध्ये आज बऱ्याचशाच कंपन्या आहेत तुम्हाला साठ रुपये किलो सुद्धा मीठ देतात, पण त्या काळ्या मिठाला थोडासा तांबडा कलर मारला जातो. जसं की चहापत्ती तुम्ही आता वापरता, त्या चहापत्तीचा चहा आहे ना, ओरिजिनल चहापत्तीचा बनवा तुम्हाला कलर पण येणार नाही, पण आपल्याला कलरच्या चहापत्तीचा प्याची सवय आहे, त्यामुळे आपण काय करतो, त्याला केमिकल मारलं जातं आणि ती चहापत्ती आज आपण वापरतो. बघा, मग तसंच आज ह्या मिठाला सुद्धा मार्केटमध्ये कलर मारून संदव मीठ म्हणून विकण्यात येतं. तर जिथं पण ओके टेस्टिंग असेल अशा ठिकाणाहून घेतलं पाहिजे. आज आम्ही छाती ठोकपणे सांगतो, आमचं मीठ कुठेही जाऊन चेक करा, ह्याच्यामध्ये केमिकल घालणार पण मार्केटमधले नव्वद ते पंच्याण्णव टक्के गोष्टी तुम्हाला केमिकलच्याच.
नाही.
मग आता मला सांगा, आपण चांगलं काम करतोय का वाईट करतोय? नक्की.